आर टी मुंबईमार्फत नागपूर शहरातच प्रथमतः साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य संमेलन येत्या शनिवारला रोज दिनांक अकरा तारखेला डॉक्टर आंबेडकर सभागृह कन्व्हेन्शन सेंटर इंदोरा येथे पार पाडणार आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यांचा जागर व्हावा, ते आयुष्य स्वतः अनुभवलेले आहेत, ते त्यांनी आपल्या कादंबऱ्यातून आपल्या जनतेपर्यंत त्यांनी पोहोचवलेले आहे आणि त्यांची दखल घेऊनच आज अण्णाभाऊ साठेंच्या चरित्र्यावर, आज कादंबऱ्यावर कितीतरी आपण पिक्चर पाहायला मिळतात, चित्रपट पाहायला मिळतात, नाटक, लघु के लघुकथा पाहायला मिळतात. आणि खरंच त्यांचं जे एक साहित्य आहे ते आपल्या मानवी जीवनामध्ये दैन दैनंदिन दि जीवनामध्ये जे आपण अनुभवतो ते खरंच आज आहे याची आपल्याला जाणीव होत असते. अण्णाभाऊ साठेंचे जे एक तत्त्व होते, जे त्यांनी एक संदेश दिला होता की अन पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर चढली नसून पृथ्वी ही कामगार, शेतक शेतकरी, दलितांच्या तळ हातावर चढली आहे. याच्यातून खूप मोठा सामाजिक संदेश त्यांनी दिलेला होता आणि त्या संदेशाप्रमाणेच आज आपल्याला त्यांच्या विचारांची आवश्यकता आहे. त्यांचे विचार हे मानवी जीवनाला खूप पोषक आहेत आणि ते आज आज आपण या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये कसे पोहोचतील त्याकरिता महाराष्ट्र शासनाने या आर टीच्या उपक्रमाद्वारे नागपूर विभागामध्ये प्रथमच हे साहित्य संमेलन योजले आहे. अण्णाभाऊ साठेची एक प्रतिमा जर पाहिली असाल, आपल्याला माहीतच आहे की अण्णाभाऊ साठेंना आपल्या राज्यातच नव्हे, देशातच नव्हे तर विदेशातसुद्धा त्यांना एक सन्मान मिळेला मिळालेला आहे. आज मॉस्को शहरात आपण जर गेलो त्याची आपल्याला प्रचिती येते. मागच्याच आता दोन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब सी एम साहेबांनी अण्णाभाऊ साठेच्या जे पुतळ्याचे अनावरण केले होते. तर आमची भूमिका पण तीच आहे की जे आपले सामाजिक जीवन जगताना जे आपले काही मजूर वर्ग आहेत, कामगार वर्ग आहेत, शेतकरी आहेत आणि तसेच इतरही जे उपेक्षित वर्ग आहेत त्यांच्या जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न आमच्या या आर टीमार्फत करण्याचा मानस आहे. त्याकरिता हे जे उपक्रम आम्ही आयोजित केले आहे शनिवारला, त्याला आमच्यासोबतच नागपूर महानगरपालिका तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर यांच्यासुद्धा सहभाग राहणार आहे. आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही विविध सांस्कृतिक आयोजन केले आहे. त्यामध्ये ग्रंथदिंडी हे सकाळी साडेआठला आम्ही सुरू करणार आहोत. ग्रंथदिंडीमध्ये अण्णाभाऊ साहित्य अण्णाभाऊ साठेंचे साहित्य तसेच त्यांच्या इतरही जे काही पुस्तका वाचन आहेत यांचे आम्ही एक ग्रंथदिंडीद्वारे सर्वांना प्रदर्शन करणार आहोत.
त्याच्यानंतर लगेच आम्ही या कार्यक्रमामध्ये एक सो अण्णाभाऊ साठेंच्या प्रदर्शनीचे उद्घाटन कार्यक्रम करणार आहोत आणि तसेच विविध कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत, ज्याप्रमाणे सामाजिक प्रबोधनावर सुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे. तसेच शैक्षणिक, तंत्रज्ञान आणि उद्योजक क्षेत्रातील ज्या नामांकित संस्था आहेत त्यांचेसुद्धा आम्ही आपल्या संस्थेद्वारे आणि या कार्यक्रमाद्वारे सत्कार समारंभ घेणार आहोत. त्यानंतर लगेच आम्ही दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान येणाऱ्या पाहुण्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम घेणार आहोत आणि अण्णाभाऊ साठे कादंबरी वाचन साहित्य आणि पेशली या सर्व हा जो कार्यक्रम आहे ह्या महिला वर्ग करणार आहे, याची प्रामुख्याने आपण दखल घ्यावी, कारण की महिलांना ज्याप्रमाणे या समाजामध्ये एक स्थान निर्माण व्हायला पाहिजे, त्यांना एक उंची मिळायला पाहिजे, हे आमचे एक मानस होतं आणि त्याप्रमाणे आम्ही स्पेशली त्यांच्या एक वर एक क्लास एका तासाच्या स्पेशल आम्ही वर्ग घेणार आहोत महिला वाचकांच्या. त्याचप्रमाणे महिला उद्योजक यांच्यासुद्धा क करिता एक खूप मोठं आम्ही आयोजन केलं आहे की त्यांना उद्योजक मार्गदर्शन मेळावा घेणार आहोत, जेणेकरून महिलांना आपल्या स्वतःच्या पायावर उभे कसं राहता येईल आणि त्यांना आपलं जीवनमान कसं उंचवता येईल आणि त्यांची आर्थिक जे बाजू आहे ती पण भक्कम करता येईल, याचा आम्ही पुरेपूर विचार करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर समाजातील जे ज्या काही संस्था आहेत ज्या विद्यार्थ्याकरिता आणि इतरही राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असतात त्यांचीसुद्धा आम्ही एकूण शंभर संस्थेमधून आमच्याकडे यादी आली होती, त्यामधून आम्ही तीस संस्थांचे निवड केलेली आहे आणि त्यांच्यासुद्धा आम्ही सत्कार करणार आहोत. एकूणच अण्णाभाऊ साठेंचं जे जीवनचरित्र आहे, जे त्यांनी फक्त दीड दिवसाची शाळा घेऊन त्यांनी एवढं मोठं प्रतिभासंपन्न व्यक्तिमत्व तयार केलं आहे स्वतःमध्ये, त्याची एक आपल्या आजच्या पिढीला, आजच्या युगाला आणि विद्यार्थ्यांना त्यांना एक कश एक पूर्ण माहिती मिळायला पाहिजे, एक ते आदर्श निर्माण व्हायला पाहिजेत. त्यामुळे अण्णाभाऊ साठे यांच्या आम्ही साहित्य संमेलन आयोजित केलं आहे. करिता मी समस्त माझ्या पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण आपल्या वृत्तपत्राद्वारे, आपल्या वाहिनीद्वारे, आपल्या चॅनलद्वारे याची पुरेपूर आणि जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करावा, जेणेकरून या नागपूर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व सामान्य जनतेंना याचा लाभ घेता येईल, अशी मी आपणास कळकळीची विनंती करतो. Thank you.
यानंतर
संशोधन व प्रशिक्षण संस्था आर टी मुंबई यांच्यामार्फत जे साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन जे आयोजित होणार आहे, या कार्यक्रमास प्रामुख्याने आपल्या सर्वांचे परिचित सुप्रसिद्ध केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब तसेच आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची प्रामुख्याने उपस्थित राहणार उपस्थिती राहणार आहे. तसेच सोबतच पालकमंत्री साहेब, महसूल मं पालकमंत्री तथा महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब, राज्यमंत्री वित्त व नियोजन श्री आशिष जयस्वाल साहेब, या राज्यमंत्री समाज कल्याणच्या श्रीमती माधुरी मिसाळ, तसेच अन्न व प्रसाधन औषधी प्रशासन महाराष्ट्र विभाग मंत्री नरहरी झिरवाळ साहेब यांची प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. तसेच पंकजजी भोयर साहेब राज्यमंत्री शालेय शिक्षण विभाग यांची सुद्धा उपस्थित राहणार आहे. विशेष निमंत्रितमध्ये नागपूर जिल्ह्यातील सर्व आमदार तसेच विधान परिषद सदस्य हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. आणि सामान्य उपस्थितीमध्ये विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि समाज कल्याण आयुक्त तसेच समाज कल्याण प्रधान सचिव हे सुद्धा या कार्यक्रमाला आपली हजेरी ठेव लावणार आहेत.
टायमिंग काय आहे?
या कार्यक्रमाचे वेळ आहे दिनांक अकरा ऑक्टोंबरला सकाळी साडेआठ ते साडेसहापर्यंत हे दिवसभराचा मी प्रोग्राम आयोजित केलो केलो आहे. आणि याचे स्थळ आहे doctor Ambedkar convention centre, Indora, Nagpur येथे राहणार आहे. या संमेलनाचे जे समिती आहे आणि ही संमेलन जे आयोजित केले आहे नागपुरामध्ये, याचे प्रामुख्याने महाव्यवस्थापक श्रीमती भारतीताई कांबळे मॅडम आहेत आणि उपव्यवस्थापक गोपाल वानखेडे, कार्यवाहक शंकरराव वानखेडे, किशोर बिहाडे, प्रभुदाजी तायवाडे, उकंडे साहेब, राहुलजी बिहाडे ताई आमच्या यांची प्रा यांनी हे हे या आयोजन समितीचे सदस्य आहेत. तसेच स्वागताध्यक्ष म्हणून बोर प्रदीपजी बोरकर साहेब आणि महत्त्वाचे संमेलन अध्यक्ष नामांकित नामांकित आपले सर्वांचे परिचितच आहेत पद्मश्री मान्यश्री नामदेवजी कांबळे साहेब हे या संमेलन अध्यक्ष अध्यक्ष असणार आहे. यानंतर ताई आपल्याला
नमस्कार, आपण सर्वांना माझा नमस्कार. जय लहुजी, जय अण्णाभाऊ. मी भारती कांबळे. मला महाव्यवस्थापक म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये नियो निवडण्यात आलेला आहे. आणि हा कार्यक्रम म्हटलं तर पहिल्यांदा मातंग समाजासाठी साठी एक खूप महत्त्वाची आणि एक गर्वाची गोष्ट आहे की आम्हाला जो हा कार्यक्रम दिलेला आहे आर टीचा, आर टीची स्थापना झाली पण आर टी म्हणून आतापर्यंत कोणतेही कार्यक्रम राबवले नाही. हा पहिला कार्यक्रम नागपूरला दिलेला आहे.
तर माझं एकच बोलणं होतं, आपण सर्वांच्या माध्यमातून आम्हाला एक चांगलं एक प्रतिसाद आणि एक समाजाच्या प्रत्येक ठिकाणी जे मातंग समाजाचे आमचे बंधू आहे तिथे हा मेसेज तुमच्या माध्यमातून पोहोचला पाहिजे. आणि पहिल्यांदा जर एखादी महिला महाव्यवस्थापक म्हणून जर दिलेली असती असली, कारण कसं आहे का महिला म्हटलं तर महिलांना पहिल्यांदाच हा भेटलेला आहे शासकीय कार्यक्रम. आणि अण्णाभाऊ साठे हे महिलांवर भरपूर कादंबरी लिहिलेली आहे, म्हणून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आपल्या माध्यमातून जास्त प्रतिसाद होईल. आणि ह्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक लोक जी येणार आहे समाजाचे आणि जे वरिष्ठ आहे, पण ह्याच्यामध्ये फक्त एज्युकेशन आणि मुलांच्या करता हा सर्वात जास्त भर टाकण्याकरता हा कार्यक्रम आहे. कारण आरटी म्हटलं तर मुलांसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी दिलेला कार्यक्रम आहे हा. तर ह्या वेळेस आपण सर्वांची जास्त भूमिका राहणार, आपण सर्वांना जास्त मेहनत करावं लागेल. का पहिल्यांदा जर नागपूरमध्ये आरटीचा कार्यक्रम होत आहे तर आपण सर्वांच्या माध्यमातून कानाकोपऱ्यातून हा मेसेज जाईल, पोहोचेल ते. आणि आम्ही तर तसं प्रत्येक ठिकाणी करतच आहे कार्यक्रम. साहेबांनी सांगितलं, वानखेडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपले वरिष्ठ सगळे नेते, शासकीय अधिकारी सगळे ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहे. प्रत्येक एरियामधून जिल्हावाईज हा कार्यक्रम ठेवलेला आहे आपण, त्याच्यामध्ये विदर्भ विदर्भातून पण लोक जे मान्यवर आहे ते येणार आहे. आणि जे कादंबरी लेखक ह्या कार्यक्रमामध्ये विदर्भातून प्रत्येक कानाकोपऱ्यातून लोक येणार आहे. त्याचप्रकारे महिलांसाठी जर हा जर मला असं वाटते जास्त महिलांवर आपण भर दिलेला आहे की याच्यामध्ये महिला स्वतःच्या पायावर कसं उभं होऊ शकतात त्याच्याकरता स्वयंरोजगार म्हणून एक आपण एक छोटासा एक ब्रेक पण दिला आहे, त्याच्या जेवणानंतर ते कार्यक्रम ठेवलेला आहे आपण. तर मला असं वाटते कुठं ना कुठं महिलांना आता तरी सामान सन्मान बरोबर भेटून राहिलेला आहे. तर सर्व वरिष्ठ आणि हे जे आहे आपले जे जुने वरिष्ठ जे काही आहे ते शंकरराव वानखेडे, प्रभुदास तायवडे, आपले जे पूर्ण टीम आहे आमची, जी नव नवीन टीम आहे, युवक आहे जे ते करत आहे कार्यक्रम, त्याच्याकरता म्हणजे एक चांगला एक प्रेरणादायक हा कार्यक्रम राहणार आहे की ठीक आहे, जे कार्यक्रम आहे आपल्याला दिलेला त्या कार्यक्रमाला कशा प्रकारे यशस्वी करता येईल हे टीम त्याच्याकरता प्रयत्नही करत आहे पूर्ण. आणि ह्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक मान्यवर आणि जे आपले महापुरुष आहे, प्रथम जी रॅली निघणार आहे त्या दिंडी यात्रामध्ये महापुरुषांचेही काही आपण बनवलेले आहे मुलांना की ते महापुरुषांचे पोशाख घालून त्या दिंडीमध्ये राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपण नवीन नवीन जे योजना, जे शासनाचे जे योजना आहे ते आतापर्यंत महिलांना ग्रह जे गृहिणी राहते त्यांना भेटत नाही, तर ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण ते पण स्टॉल त्याच्यामध्ये लावत आहे.
अशा प्रकारे हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. म्हणून आपण सर्वांना एकच विनंती आहे की हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक एरियामध्ये हा अ, अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी हा कार्यक्रम येणाऱ्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर, इंदोरा चौक इथं होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी ही एक महत्त्वाची भूमिका घ्यावी आणि.